Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानमोडी येथे बाल आनंद मेळावा संपन्न. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. तुळजापूर तालुक्यातील जळकोट परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानमोडी येथे बाल आनंद मेळावा फार मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी उडीद वडा, डोसा, उत्तप्पा, वडापाव, पावभाजी, इडली, गुलाबजामुन, पाणीपुरी, पोहे, चिक्की, ढोकला, सुशिला, निलंगा राईस, थंडगार मठ्ठा असे नानाविध प्रकार स्वादिष्ट व रुचकर तयार करून आणले. यामध्ये विद्यार्थ्यांनी एकूण 10,000 रुपयाची उलाढाल केली. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आणि बाजार याची रचना कशी असते हे पाहावयास मिळाले. या बाल आनंद मेळाव्यात गावातील मोठ्या संख्येने पालकांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन अनेक पदार्थांची खरेदी केली व आनंद व्यक्त केला. यावेळी अनेक पालकांनी या बाल आनंद मेळाव्याविषयी सुंदर प्रतिक्रिया दिल्या. या बाल आनंद मेळाव्यात शाळे व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री शरद भोसले, उपाध्यक्ष सौ शुभांगीताई सुरोसे, भाग्यश्री गायकवाड, जयश्री पवार, रेखा पवार, तनुजा सुरोसे, सुजाता कदम, मंदाकिनी सुरोसे, सुशील सुरोसे, गोटू कदम, सचिन कदम, शुभम कदम, संजय कदम, समाधान गुंजकर, चंदू कदम, विश्वनाथ सुरोसे, ऋषिकेश कदम, विशाल सुरोसे, शरद पवार, वैभव कदम, संदीप आडे, मुख्याध्यापक विक्रम पाचंगे, प्राथमिक पदवीधर रमेश दूधभाते, सहशिक्षक रामकृष्ण मोहिते, सौ सुचिता चव्हाण यावेळी उपस्थित होते.
समजावे, म्हणजे त्यांना आर्थिक ज्ञान कळावे, किती पैसे काय ते, त्यासाठी चांगले एक उत्तम कार्यक्रम आहे. Thank you.
तरी यातून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पैशाची देवाणघेवाण कशी करावी हे विद्यार्थी शिकत आहेत आणि याला पालक वर्गातून मोठा प्रतिसाद येत आहे. त्याचबरोबर आपल्या या शालेय व्यवस्था समितीच्या उपाध्यक्षा शुभांगीताई सुरवसे यांनी या मेळाव्यास भेट दिली आहे. तरी यांची प्रतिक्रिया घ्यायची आहे की आजचा हा मेळावा पाहून तुम्हाला काय वाटतंय मॅडम?
वाटतं लेकरांची आवड होते, शेतकरी होते सगळे, पालकांना बी हौस मात नाही, आपले बी काहीतरी लेकरांवर कला व्यक्त करावी वाटते. कामातनं वेळ काढून त्यांनी कालच्यापासून तयारी करावी.
खूप सुंदर मॅडम, एकदम सुंदर प्रतिक्रिया पालकातून येत आहेत आणि या बालमेळाव्याला अगदी उदंड असा प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. अगदी आबालवृद्ध व्यक्ती सुद्धा या मेळाव्यास भेट देत आहेत.
या बाल आनंद मेळाव्यास शालेय कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय शरद भोसले व त्यांचा चमू भेट देण्यासाठी आलेला आहे. उत्कृष्ट अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनी वेगवेगळे आयटम्स तयार केले आहेत आणि यावर सन्माननीय अध्यक्ष शरद भोसले यांची प्रतिक्रिया आपल्याला घ्यायची आहे. तरी हा आजचा मानमोडी शाळेतील अद्वितीय असा बालमेळावा आपण पाहत आहात, यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
आज आमच्या मानमोडी गावामध्ये लहान मुलांनी खाद्य महोत्सव एकदम अतिशय चांगल्या प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य, पाणीपुरी म्हणा, वडापाव म्हणा, केक, क्रीम रोल, पावभाजी, चिवडा, सामोसा विक्रीसाठी अत्यंत चांगल्या प्रकारे ठेवण्यात आला आहे.
अगदी योग्य आहे सर, परंतु यातून विद्यार्थ्यांना काय भेटणार आहे? काय भेटणार आहे?
विद्यार्थ्याला काय, जे आता काय विकले त्याच्या काहीतरी मोबदला, म्हणजे पाणीपुरी घेतलं 10 रुपये पाणीपुरीला, वडापाव घेतलं 5 रुपयाला.
उद्या चालून विद्यार्थ्यांना कळेल की आपला व्यवहार कसा होतो, कसं काय विकल्याने काय भेटेल, ते पूर्ण माहिती त्यांना भेटेल.
Good, good. Very good, very good. खूप सुंदर प्रतिक्रिया आहे आणि सर्व पालक वर्गातून उदंड असा प्रतिसाद आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. संपूर्ण गावातील पालक या ठिकाणी बालमेळास भेट देण्यास आलेले आहेत. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे वेगवेगळे आयटम्स तयार केलेले आहेत. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मानमोडी येथे बाल स्नेह मेळावा भरण्यात आला आहे आणि या बाल स्नेह मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे आयटम्स तयार केले आहेत. सुंदर असा बाजार भरेला आहे आणि या बाजारात फार मोठा उत्साह दिसून येत आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे आयटम्स तयार करून अगदी घाऊक किमतीमध्ये आयटम्स देत आहेत. सर्व गावातील पालक या बालस्नेह मेळाव्यासाठी आलेले आहेत आणि सर्व आयटम्सचा आनंद अगदी उत्साहामध्ये घेत आहेत. अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पालक या ठिकाणी येऊन आपल्या वस्तू अगदी घेत आहेत. तरी गावातील एक सुजाण नागरिक म्हणून आदरणीय सुरोसे या ठिकाणी आलेले असून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना चौकशी करून ह्या आजचा कार्यक्रम कोणता आहे याबद्दल विचारणा केली. त्यांच्या प्रत्येक आयटम्सला घेऊन तो कोणत्या भावामध्ये विकत आहात याविषयी चौकशी करत आहेत. त्याच्यावर आजची त्यांची ही सुंदर प्रतिक्रिया.
आजचा हा बालस्नेह मेळा पाहून आपणास काय वाटत आहे?
एकदम म्हणजे व्यवस्थित झालेलं आहे सगळं. याच्यामधनं विद्यार्थ्यांना मार्केटिंगची स्किल निर्माण होते.
व्यवहार ज्ञान.
व्यवहारिक ज्ञान म्हणजे कसं मार्केटिंग करायचं काय हे पण म्हणजे व्यवहारिक ज्ञानमध्ये येतं. हे एकदम म्हणजे विद्यार्थ्यांनी चांगलं केलेलं आहे.
निश्चित धन्यवाद भैया, कारण आपण दिलेली प्रतिक्रिया अगदी योग्य असून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान काय असते हे या बाजारात आपल्याला पाहायला भेटत आहे. अगदी आबालवृद्धही या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. बऱ्याचशे विद्यार्थ्यांनी आपले आयटम्स सध्या विक्री पूर्ण केलेली आहे. अगदी उदंड असा प्रतिसाद या बालस्नेह मेळाव्यातून आपल्याला पाहायला भेटत आहे. अगदी गुरुजी या कामी कमी नाहीत. गुरुजीने सुद्धा भरपूररित्या आयटम्स खरेदी केलेले आहेत. गावातील माता भगिनी, पुरुष वर्ग या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणामध्ये या बालस्नेह मेळाव्याचा आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.